भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी तयांते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. तर बघा, हे जे वाक्य आहे, ह्या वाक्याचा अर्थ मला समजल्याप्रमाणे स्वामी आपल्याला असं म्हणतात की जर तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दल कोणती भक्तीच नसेल तर मग मी तुमच्यावरती कसा प्रसन्न होईल. तर आज गुरुवार होता. गुरुवारच्या दिवशी मी स्वामींचा छान असा अभिषेक केला आणि आजच्या दिवशी माझा म्हणजे तिसऱ्या दिवसाचं पारायण होतं. तर मी ठरवलं आहे की 31 तारखेला स्वामींचा प्रकट दिवस आहे, तोपर्यंत माझ्याकडून जेवढे पारायण शक्य होतील तेवढे मी करण्याचा प्रयत्न करेल. कारण प्रिशाला बघून हे सगळं करणं वाटतं तेवढं अजिबात सोपं नाही आहे. तरी पण स्वामींचं एकदा का आपण त्यांच्याजवळ गेलो की ते कितीही कठीण असू दे, ते आपल्याकडून करून घेतात. त्याचा छान असा अनुभव मला आज आलेला आहे. मी तो तुमच्यासोबत पुढे शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, आज गुरुवार होता. आज मी पहिल्यांदाच स्वामींचा अभिषेक केला. तर ह्याच्या आधी मी कधीच स्वामींची अशी काही सेवा केली नाही किंवा स्वामींचा असा कोणताच अभिषेक वगैरे काहीच केला नाही. त्यामुळे मला जसं जमेल त्या पद्धतीने मी इकडून तिकडून माहिती घेऊन स्वामींसाठी जे मला करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करत आहे. तर इथे मी पंचामृत बनवलं होतं. तर पंचामृतासाठी थोडंसं पाणी, दही, दूध, साखर आणि मध असं पंच पक्वान्न मिळून ते पंचामृत बनवलं होतं आणि त्यानेच मी स्वामींचा अभिषेक करून घेतला. स्वामींची मूर्ती आपण चंदनाने किंवा मग बेसन पिठाने घासून घ्यायची आहे. कधीही त्याला कोणतेही असे ब्रश किंवा मग पितांबरी किंवा साबण वगैरे लावायचा नाही आहे, कारण देव आहेत ते, देवांची जागा देवाच्या म्हणजे जागीच ठेवली पाहिजे. त्यामुळे स्वामींचीच मूर्ती नाही, आपल्या देव्हाऱ्यातील कोणतेही देव आपण त्या पद्धतीने न घासता बेसन पीठ, लिंबू किंवा मग जे चंदन असतं त्याने घासून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता, एकदम साध्या सरळ पद्धतीमध्ये मी स्वामींचा अभिषेक केला आणि स्वामींना बसवून घेतलं. तर आज माझ्यासोबत अशी एक गोष्ट घडली की असं समजावं लागेल, म्हणजे असं मला वाटलं की ना आज स्वामींनी माझी परीक्षाच घेतली. तर झालं असं, आज होता गुरुवार आणि सकाळपासून मी ना माझे लवकर कामं वगैरे उरकून घेतली, कारण सध्या स्वामींचं पारायण करते, त्याच्यामुळे मी सध्या लवकर सकाळी लवकर उठून कामं वगैरे उरकून घेते, जेणेकरून बाळाला लवकर झोपून दुपारच्या रिकाम्या वेळामध्ये मी स्वामींचं हे पारायण करू शकते. पण आज प्रिशाने मला एवढा त्रास दिला ना, घरामध्ये माणसं तिला बघायला असतानाही म्हणजे त्यांनीही तिला घेतलं नाही आणि तीही त्यांच्याकडे गेली नाही. म्हणजे जणू आज स्वामी माझी परीक्षाच घेत होते. तर हे मला तेव्हा अजिबात कळलं नाही. तेव्हा माझी खूप चिडचिड झाली. तेव्हा मला स्वतःवरती रागही यायला लागला आणि मी म्हणजे स्वामींवरती रागावून मी म्हणजे स्वामींना असं विचारलं की स्वामी, तुम्हाला माझ्याकडनं ही सेवा पुरवून घ्यायची की नाही ते फक्त मला सांगा, नसेल घ्यायची तर तुम्ही इथेच थांबू शकता. कारण प्रिशा रोज एवढा त्रास देत नाही तेवढा त्रास आजच्या दिवशी मला देत होती आणि ती कोणाकडेच जायला तयार नव्हती. तिला माझ्याजवळच थांबायचं होतं पण झोपायचंही नव्हतं आणि ती खूप म्हणा म्हणजे रडत होती. तर स्वामींना मी एवढं रागामध्ये बोलली. तर त्यानंतर ना 5 मिनिटामध्येच प्रिशा झोपून गेली आणि ती झोपल्याच्या नंतर लगेचच मी पूजेला बसले. तर पूजेला बसल्याच्या नंतर ना आज माझा तिसरा दिवस होता, गुरुवारचा दिवस होता. आज पौर्णिमाही होती, होलिकाचा दिवस होता. तर म्हणजे पूजेला बसल्याच्या नंतर खरंच खूप प्रसन्न वाटलं आणि एक मला अनुभव सांगायला मला तुम्हाला नक्कीच आवडेल. आता 3 दिवस झाले सलग मी स्वामींचं पारायण करते. तिन्ही दिवस माझ्या वातीमध्ये एवढं छान फूल येतं आहे. तर पहिल्या दिवशी ना 2 कळीचं फूल आलेलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी 3 कळीचं फूल आलं होतं. आणि आज गुरुवारच्या दिवशी ना जसं की गुलाबाचं फूल उमलतं त्या पद्धतीने माझ्या वातीमध्ये फूल उमललं होतं. आणि ते फूल बघून ना म्हणजे माझं मन एवढं प्रसन्न झालं की मला असं वाटलं की स्वामी माझा खरंच मला आशीर्वाद दिला, स्वामींनी माझी परीक्षा घेतली. काश त्या परीक्षेमध्ये असं वाटतं मला की मला स्वामींनी म्हणजे मी पासही झाली ती परीक्षा, म्हणून स्वामींनी मला एवढा गोड असा आशीर्वाद दिला. आणि अक्षरशः गुरुवारचा दिवस होता, सकाळपासून मी काही न खाता फक्त पाणी पिली होती आणि पूजा झाल्याच्या नंतरच माझं जेवण झालं, नाही तर रोज तरी मी जेवण वगैरे करून स्वामींची पूजा करत असते. तर अशा काही प्रकारे ना स्वामींनी आज माझी परीक्षा घेतली. म्हणजे आपण आत्तापर्यंत मी यूट्यूबवरती किंवा दुसरं कुठे असं मी फक्त स्वामींची लीला ऐकली आहे की स्वामींनी असं केलं तसं केलं, स्वामींची सेवा केल्याच्या नंतर आपल्याला हे अनुभव येतात. पण ऐकण्यामध्ये आणि स्वतः अनुभवण्यामध्ये खूप फरक असतो हे मला आज जाणवलं. आणि एखाद दिवशी कसं दसरा, दिवाळी किंवा आपला बर्थडे असतो तेव्हा आपला जेवढा आनंद होतो ना तेवढाच आनंद ना मला आजच्या दिवशी झाला होता. कारण मी रोज सेवा करते, पहिलीच सेवा आहे आणि स्वामी मला एवढा छान म्हणजे आशीर्वाद देत आहेत. त्यानंतर अजून एक अनुभव तुम्हाला सांगायला मला आवडेल की त्याच दिवशी ना म्हणजे दुपारच्या टायमाला वातीमध्ये फुल म्हणजे पूर्ण वात असं जो दिवा आहे तो तेलाने भरलेला असतानाही ना मध्येच एक वाऱ्याची झुळूक आली आणि मला सहज असं वाटलं की वात आता जाते की काय, तर मी दिव्याला हात लावला पण म्हणजे वात गेलीही नाही. तर म्हणजे थोडक्यामध्ये मला नंतर असं माझ्या सासूबाई त्याही त्या पूजा करत असतात, तर मी त्यांच्यासोबत ही गोष्ट सांगितली की आत्या असं झालं, तर त्यांनी मला सांगितलं की याचा अर्थ की स्वामी तेव्हा येऊन गेले आणि तुला आशीर्वाद दिला. तर बघा प्रिशाला मी इथे बाजूला झोपून ना मी इथेच बाजूला लगेच माझी पूजा मांडून पूजा करायला बसते, कारण एकदा बसले की मी पूजा होईपर्यंत उठत नाही आणि 2 ते 2.5 तास लागतात, त्याच्यामुळे मग तिला थोडा वेळ तिथेच मी खेळवत बसते. तर इथे तुम्ही पाहू शकता की किती एकदम छान गुलाबाचं फूल उमलतं, तशा प्रकारे छान असं फूल वातीमध्ये उमललं होतं आणि ते फूल पाहून पाहूनच माझा दिवस ना पूर्ण असा छान गेला आणि एक एक पारायण कसं पटकन पूर्ण झालं ना हे मला कळलंच नाही. त्यानंतर संध्याकाळच्या टायमाला पौर्णिमा असो, अमावस्या असो, गुरुवार असो किंवा शुक्रवारचा दिवस असो, दरवाजाला हे लेपन लावणं खरंच गरजेचं आहे. तर या लेपनसाठी ना मी थोडीशी हळद आणि आपल्या घरामध्ये गोमूत्र असतंच, तर गोमूत्र आणि हळदीपासून लेपन बनवून घेते. आणि त्यानंतर हे उंबरठ्याला लावून घेते. तर आज होलिकेचा दिवस होता, तर त्यानंतर मी मध्ये असं आज गुरुवारही होता, धूपदीप लावायचं असतं. त्यानंतर उंबरठ्याच्या मधोमध थोडेसे तांदूळ आणि कापूर लावून आपण तिथे थोडंसं कापूर पेटवून घेतला पाहिजे. तर ह्या सगळ्या प्रक्रियेमुळे होतं काय ते मी तुम्हाला सांगते. उंबरठा हा आपलं लक्ष्मी असते, लक्ष्मी येण्याचा तो मार्ग असतो आणि जी निगेटिव्हिटी ती आपल्या दाराच्या बाहेरच राहावी, उंबऱ्याच्या बाहेरच हवी आणि जी पॉझिटिव्हिटी आहे ती उंबऱ्याच्या आतमध्ये यावी, त्यासाठी आपण हे उपाय करणं गरजेचं आहे. आणि उंबरठा पूजन हेही महत्त्वाचं आहे. अगदी आपल्याला रोज जमलं नाही तरी आपण गुरुवारच्या दिवशी किंवा मग आपल्या कुलदेवतेचा वार असतो शुक्रवार, शुक्रवारच्या दिवशी किंवा मग पौर्णिमा, अमावस्या ह्या 3-4 दिवशी जरी जे मेन दिवस असतात त्या दिवशी तर आपण केलंच पाहिजे. आज गुरुवारचा दिवस होता, मी छान धूप वगैरे लावला आणि सगळीकडे दाखवला. खरं तर घरामध्ये आज वातावरणही खूप प्रसन्न होतं आणि सकाळपासून जी काही माझी चिडचिड झाली होती, मला जो काही त्रास झाला होता तो स्वामींचं चरित्र वाचल्याच्या नंतर ना सगळा नाहीसा झाला आणि एकदम आनंदमय माझं असं मन झालं होतं. तर अशा काही प्रकारे स्वामी आपल्याकडनं म्हणजे जरी अशक्य असलं तरी स्वामी सगळी सेवा आपल्याकडून घडवून घेतात.
अशा प्रकारे आजच्या दिवशी.
तशी मला स्वामींकडून छान असा आशीर्वादही भेटला आणि मस्त असा अनुभवही भेटला.